कोणत्याही शहराचा विकास हा दळणवळणासाठी आवश्यक पायासुविधा कशा आहेत यावर अवलंबून असतो. रुंद आणि वेगवान रस्ते झाले नाही तर शहराचा विकास मंदावतो. मुंबई व पुणे ही दोन महानगरे चोहोबाजूंनी वेगानं विस्तारत आहेत. लोकसंख्या आणि वाहनांचा विस्फोट होतोय. त्यामुळं सध्याच्या 6 पदरी मुंबई पुणे द्रुतगती मार्ग अपुरा पडू लागलाय. इथं प्रचंड वाहतूक कोंडी होते. भविष्यातील गरज लक्षात घेत या महामार्गाचं रूपांतर 10 पदरीमध्ये करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. प्रवास आणखी सुकर व वेगवान करण्यासाठी सुमारे 14,000 कोटी खर्च अपेक्षित असल्याचं सांगितलं जातंय. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाची एकूण लांबी 94.5 किलोमीटर आहे. हा मार्ग 2002 साली पूर्णतः वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. या महामार्गामुळे मुंबई ते पुणे अंतर फक्त 2.5 तासात पार करणं शक्य झालंय. मात्र सध्याच्या मार्गावर दिवसेंदिवस वाहनं वाढत असल्यानं वाहतूक कोंडी वाढते. विकेंडला तर या रस्त्यांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतात. पावसाळ्याच्या दिवसात अपघातांची संख्याही वाढते. सर्वात रहदारीच्या या मार्गावर दरवर्षाला साधारण सरासरी 200 ते 250 अपघात घडतात. त्यात 65 ते 95 निष्पाप लोकांचा बळी जातोय, तितकेच जखमी होतात. यामुळं भविष्यातील गरज लक्षात घेता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ अर्थात MSRDCनं याबाबतचा प्रस्ताव तयार केलाय. येत्या काही दिवसात राज्य सरकारकडे हा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवला जाणार आहे. याआधी फेब्रुवारी 2024 मध्ये MSRDCनं महामार्ग 8 पदरीकरण करण्याचा प्रस्ताव सादर केला होता. मात्र आता वाहतूक वाढीचा अंदाज घेत 2-2 मार्गिका वाढवून 10 पदरीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर सध्या दररोज सुमारे 65,000 वाहने धावतात, तर गर्दीच्या वेळेत ही संख्या 1 लाखांवर पोहोचते. वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता सध्या अस्तित्वात असलेला 6 पदरी रस्ता अपुरा पडू लागलाय. महामार्गाच्या दोन्ही बाजूनी 2 मार्गिका वाढवण्यासाठी आवश्यक ती जागा उपलब्ध आहे. मात्र काही ठिकाणी विशेषतः बोगद्यांच्या परिसरात थोडेफार भूसंपादन करावे लागणार असल्याचं MSRDCचं म्हणणं आहे. प्रकल्पाचा खर्च भागवण्यासाठी निधी कुठून उपलब्ध करायचा असा प्रश्न होता. त्याबाबत 2 पर्याय पुढे आले. महामार्गावरील टोल वसुलीची कालमर्यादा वाढवायची किंवा राज्य सरकारनं अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी उपलब्ध करून द्यायचा. या दोन्ही पर्यायांपैकी सरकार कोणता पर्याय निवडतं हे काही दिवसात स्पष्ट होईल. पुणे हे शैक्षणिक व सांस्कृतिक केंद्र आहे. इथे ITचाही वेगानं विस्तार होतोय. मुंबईसारख्या महाराष्ट्राची राजधानी असलेल्या शहराशी पुण्याचा कनेक्ट अधिक वेगवान होणं आवश्यक आहे. त्यामुळे सरकारने या मार्गाचं विस्तारीकरण युद्धपातळीवर करायला हवं असंही प्रवाशांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.